कित्येक म्हणायचे हे होत नाही ते होत नाही बॉम्बे गॅजेट सुद्धा आपण सरकारला सांगितलं की तेही स्वीकारा सातारा संस्थांच गॅजेट तेही स्वीकारा ज्याही बाजून मराठ्यांचा कल्याण होऊ द्या क्युरिटी माध्यमातूनही त्यांना कोणती प्रमाणपत्र घ्यायचं नाही त्यांच तिकून होईल जिकडून घ्यायचं तिकडून घ्या आपण मराठी आरक्षणा जायचे ते कोण निघता नाती देऊन चालले तिकडं जाऊन राडा करते म्हणले जाऊन होत नसत आम्ही भे आणीत असतो आम्ही तवच सांगितलं पंचवीस ऑगस्ट ला आरक्षणात मारलेल्या खुट्या आणि खुटा उपटून फेकणार म्हणजे खुट खेळण्याचा प्रयत्न केला तर आमचा नागराज <laughs> आम्ही आत्ताही गाव गावखेड्यात ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात वाद होऊ दिला नाही आणि आयुष्य फार होऊ देणार <laughs> नाही लहान आणि छोटा भाऊ म्हणून आत्ताही गुन्हा गोविंदाने नांदो साहेब आमच्या गाव खेळ्यात आत्ताही पद्धती एवढंच घेतो मग संपीर आता कारण मला लेखाचा कदा व्हायचा सवय पाहिल्या बसतो आम्ही गाव खेळत हे आमच्यात लावते भांडण भांडावी आमच गरीब ओबीसी बांधव आणि मराठा बांधव गरीब बांधव पण गाव खेळण्याची पद्धत आता अशी लग्नाला जर कुड ओबीसी बांधव आणि मराठा बांधव जर चालले तर दोघी पन्नास पन्नास पेट्रोल दे ओ टाकीला लग्नात एकमेकांच्या उघाडी ते याने जर कोणाची मोटर चालवली तर हे मध्ये तुझं पीक जळू देऊ नको माझी मोटर घेऊन पाणी दे जर त्याने आजच्या आपाजला तर उद्या हे होऊन अपासो आणि जर नाही पाजला तर कदा कच घोडे लावते त्या काना प्रेम आहे गाव एकमेकाऱ्यातली पद्धत हे येते आणि हे म्हणते मी नेता काय तयार तू आमच्या आदर करतो आमचा माणूस म्हणून विरोध हे तुमच्या विरोधाला विरोध आहे त्यांना आम्ही सांगतोय तुम्ही मोठे आम्हाला तुमचा आदर आहे हे सांगतो आम्ही या व्यासपीठावरून मराठ्यांचा त्यांना कधीच विरोध नव्हता मराठ्यांनी त्यांना भरघोस आयुष्य भर मदत केलेली त्यांनी विरोध करू नये यासाठी आम्ही शिवताना आमच्या वाद लावू नये माझ्या आता आपल्या सगळ्यांना एकच सांगणे एवढं गेलेच कस का आता तुम्हाला फक्त एक विनंती आपलं सगळं काम झालंय आता देश टिकवण्याची आणि ते लावून धरण्याची जबाबदारी सरकारची आम्हाला न्याय दिलाय या गुलालाचा असाच सन्मान राहू द्या कारण हा गुलाल अध्यादेशाचा आहे मराठा बांधवांना मा। माझे हात जोडून ते खाली वाटणार सगळे आणि राहिले मग पुढे झाले मग मला सोडून चालले काय सगळ्यांनी गाड्या दमाने हाणायच्या आपण आपल्या गावाकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचंय ते करायचे आपल्याला आंतरवाली बैठक होणार आहे तिथून पुढची दिशा काय पुढं काय करायचंय यासाठी येणारे फक्त गाड्या सगळ्यांनी दमानी चालवायच्या जेवण करून सगळ्यांनी दममानी यायचे तुम्ही आलात मराठ्यांच्या अंगावर गुलाब पडला मराठ्यांच्या लेकराला आरक्षण देऊन आपण म्हणतो त्यांच्या डोक्यावर गोळा टाकणार मराठ्यांनी देऊ टाकला हा विजय महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचा आहे आणि बलिदान केलेल्या सगळ्या बांधवांचं स्वप्न साकार होत आहे आणि पुढेही जर कधी अडचणी आल्या तर मी तुम्हाला शब्द देतो कोणत्याही आरक्षणातल्या अडचणी आल्या तरी सोडवायला अध्यादेशाला काही धोका झाला तर सगळ्यात अगोदर मुंबईला मी आझाद मैदानाला उपोषण आलोच म्हणून समजा सगळ्या महाराष्ट्राचे लाडके शांत बसा खाली सगळे खाली बसानी हा